नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आजी कशाची भाजी बनवती बर.
अगं निकिता, तुला कसं माहित नाही ग? अहो हे बघ ना, कसं मटकीला मोड आलेत. मुटकी हुसळ करायची कोंब.
हुस हुसळ का सुकी का?
हा, मग त्या कशी जमती सुकी पाताळ पा सुकीने काय होईल, पुरती होय आपल्याला.
हा.
एवढ त्याच्यामुळं कांदा लागतो बघ. अहो ही काही कांदा चिरलेला आहे.
हाला. कांदा धुवून घेतलाय काय?
हा, धुवून नाही तर पाण्यात दिसना का ही काय.
मटकी लय भारी कोंब आलेत.
हा मग ठेवू आता.
झाला का आता कांदा धुवून?
कांदा धुवून चूल पेटवली बघ.
चूल पिटुली का?
हा, ही आता तेल टाकते.
परतून घ्यायचा काय नको कांदा?
कांद्याला मटकीला हित लागतं ना कांदा.
चौकशी लागेल त्याशिवाय.
नाही चव लागत, तशी नाही चव लागत. ही आता कांदा तेलात लाल परतून द्यायचा
मग काढायचा.
आणि मग काढायचा. ती मटकी हो तिथं धु पाण्यात टाकली मी आता, तिथं धुवावंच लागतं ना.
हा. पाण्यात टाकली काय?
हा,
परत तो कांदा काय
कांदा परततोय त्याला. का मटकीला कांद्याची फोडणीच असते ना.
असं का?
मग
परतून द्यायला लागत असेल लाल कांदा.
कांदा लाल.
आ, झाला काय परतून आता?
आता हे बघ कांदा ना परतलाय बघ.
लाल झाला पार.
हा, ही थोडी मोहरी टाकते.
मोहरी,
हा, जिरी, हा मग हळद,
जिरी मोहरी लय मस्त टाकती या. हा.
असं परतूनच घ्यावं लागतं ना.
मिसळ करून.
मग तसं कसं काय होणार. आता हे मटकी टाकते, धुवून आणली एक बार, आता परत धुते.
हा. थोडं परतून घ्यायला लागत असेल.
हा मग ठीक आहे, आता परतावंच लागते.
थोडं तेल टाकायचं का?
हा टाकते ना काय.
यालाच लागतं भाजीला.
हा, नमक टाकायचा थोडं.
ठीक आहे, नमक नसल्यावर काय चव लागन भाजीची?
हा ना, मीठ नमक शिवाय तर काहीच नाही. नमक आणि तेल तर लय भाजी लागतं.
लय लागतं म्हणजे काय, त्याच्याशिवाय मार्गच नाही.
थोडी लाल मिरची बी टाकायची असेल.
हा टाकते ना. तुला सुकी काढायची काय?
हा.
बरं आहे, तुला सुकीच आवडती.
हा, वास लय भारी आणतोय.
आणतोय का?
हा,
वासाला काय झालं आता? हे बघ,
पाणी वतायचं का?
पाणी वतायचंय ना.
आता शिजून द्यायचं.
हा
शेंगदाण्याचं कूट आहे का नाही?
आहे ना, हे बघ,
हा, आता द्यायचं शिजून.
शिजू दे आता.
हा, झाली का आता भाजी?
आता बाई भाजीला काय टाइम लागतोय ग. हे बघ, हा गदा गदाच आता उतरायची ना, त्यांना उतरलेलं सांगू ना.
लय उकळली गदगदा.
झाली बघा भाजी उतरायची.
आता उतरायची.
झालं का खायचं का नाही?
आता कशाचं खायचं?
लय मस्त झाली भाजी.
हा नाही हो आता झाकून ठेवते बघ आता.
हा.
या भावांना जेवायला बघा, आता जेवायला घेतलंय मस्तपैकी. भाजी दाखवा त्यांना. आज हुसळ आहे मित्रांनो, मिसळ म्हणतात किंवा हुसळ म्हणतात. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आज लय भाजी टेस्ट आहे, झणझणीतच भाजी आज. इकडे बघा ना कोणता आयटम घेतलाय बघा, ज्वारीची भाकरी, अजून हा मेनू, लोणचं, हा हिरव्या मिरच्याचा ठेसा, एकच नंबर आहे मित्रांनो. तो पण आता थोडा भाकरीवरती घ्यावा म्हटलं, जरा टेस्ट लागते ना सकाळी सकाळी खायला. लय झणझणीत चाललंय. या मित्रांनो तुम्ही जेवायला आता. खूपच सुंदर जेवण चाललंय मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो कसं काय झाली भाजी. हिरवी मिरची खाऊन दाखवतो, लय भारी झाली.
हा मेनू तर लय भारी खायला, सकाळी सकाळी मस्त चवीला लागतोय भारी, मस्त असं भाकरीला मस्त टेस्ट लागते ना, जीवनसत्व पोटात जाते, चव लागते भारी. आज मटकीची भाजी लय भारी झाली पण. ठीक आहे, आमच्या आईच्या भाकरी बी चालल्या धपा धपा आता.
भाकरी दाखवा पाहिजे कशा बरं खायची उसळ आणि मटकी.
हा
भाकरी तर दाखवत आपल्याला तर नाही लागत चपात्या गोड, चपात्या नाही खात.
चपात्या काय खात नाही मित्रांनो आम्ही चपात्या, ज्वारीची भाकर फक्त. तर आपल्या चॅनलला मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटतो मित्रांनो. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. चला मित्रांनो, बाय.